मित्र, नाव काय तुझं?
नमस्कार, मी गणेश आडरी, राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या गावचा रहिवासी. सध्या तरी बेरोजगार आहे.
तर सध्या आमदारकीचं वारं सर्वत्र फिरतंय. सगळे मुद्दे बाजूला ठेवले तर नेमकं कुठले प्रश्न सुटले, काय वाटतं?
आजपर्यंत मला तरी वाटतं आदिवासी भागामध्ये कुठलेही प्रश्न सुटले नाही. रस्त्याला खड्डे आहेत, इकडे पावा तर रोजगार नाहीये, भरपूर काही नाहीये. काही काही गावाला पाण्याची सोय पण नाहीये. झालं म्हणलं तर आमच्या आदिवासी भागामध्ये ना निवडणुकीचं वार आलं का तीनच प्रश्न उपस्थित राहतात. एक आमचा हिरडा कारखाना आदिवाशांचा, दुसरा प्रश्न रस्त्याचा, तिसरा प्रश्न पाणी प्रश्न, आणि अजून एक प्रश्न म्हणजे सॉरी बरं का, अजून एक प्रश्न बेरोजगारी. तुमची बेरोजगारी सोडून तुमचा हिरडा कारखाना होईल, तुमचे हे रस्त्याचे सुधारणा होईल. आज नाणेघाट पर्यटन स्थळ आहे भाऊ पत्रकार साहेब, आज नाणेघाट पर्यटन स्थळ आहे आणि हे पर्यटन स्थळ जे आहे तर ते कागदावर जाहीर झाले पण दिसायला नाही ना. इथं आज रस्त्याला खड्डे आहेत आणि खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डे हेच आम्हाला कळत नाही. आणि इथं येणारे पर्यटक पण म्हणते तुमचा रस्ता कधी होणार आहे?
आतापर्यंत कुठले प्रश्न सुटलेत असं वाटतंय का?
मला तर वाटत नाही काही सुटल्या. फक्त एक डॅम झाला, कोणाच्या माध्यमातून झाला हे मला माहीत नाही आहे, पण पाण्याचा बऱ्यापैकी फक्त आमच्या एका गावाचा प्रश्न सुटला. आमच्या आदिवासी भागात अनेक गाव आज आहे, आमच्या धरण उशाले पण कोरड कशाले.
आता पाण्यासाठी बऱ्याच गावांमध्ये केंद्र शासनामार्फत जलजीवन मिशनची योजना चालू आहे, तुमच्या गावामध्ये चालू असेल?
आमच्या गावात पण झालेले आहे. आमच्या गावात बऱ्यापैकी पाणी आता चालू आहे आणि आहे, खोटं बोलण्यासारखं नाही. पण इथून माझं गावात पण पुरतं नाही ना पाय पाहिजे. आपला आदिवासी भाग आहे, आदिवासी भागात अनेक गाव आहेत, अनेक गावात इथं समजा आता इथंच 1 किलोमीटर म्हणून तळीचीवाडी आजनावळा गाव आहे, आजनावळे ग्रामपंचायत आहे, त्याच्या पुढे देवळा आजनावळा, यांचं धरण तर एवढं जवळ आहे तरी पाणी प्रश्न सुटला नाही अजून.
आदिवासी भागामध्ये आता दरम्यानच्या काळामध्ये एक वादळ उठले की आदिवासी आमदार व्हावा, तुमची काय भूमिका आहे यामागे?
मला तर वाटते तुम्ही विचारलेला प्रश्न खरंच मी याचं हे करेन की कैलासवासी कृष्णराव मुंड्यानंतर एकही आमदार नाही झालेला आणि आदिवासींचा खरोखर प्रश्न सोडवायचा असेल तर आदिवासी आमदार व्हावा ही माझी इच्छा आहे.
कोणीही झाला तरी आदिवासी आमदार.
हा, कोणी हो पण आदिवासी आमदार व्हावा ही माझी इच्छा आहे. प्रश्न सुटले नाही ना शेवटी. जर झाला, जर आदिवासीला पुन्हा एकदा आदिवासी आमदाराला संधी दिली, आमदार झाला तर नक्कीच थोडंफार तरी प्रश्न सुटतील, असं थोडंफार नाही सुटतीलच असं माझा विश्वास आहे.
अनेकदा निवडणुका आल्या की आंबोली दाऱ्याचा एक प्रश्न सातत्याने पुढे येतो, काय वाटतं त्याच्याकडे?
तेच मी तुम्हाला आधीही सांगितलं सर की निवडणुका आल्या की हे तीनच प्रश्न उपस्थित राहतात. एक दाराघाट, एक हिरडा कारखान्याचा प्रश्न, हे 2-3 प्रश्न मी तुम्हाला आधीच सांगितलं. मला तर वाटतंय अनेक जण येतात, आता निवडणूक आले तर मला वाटतं एक दीड महिन्यानं परत नारळ फुटतो का काय, असे नारळ लय खाले आम्ही, शेरण्या पण खाल्या.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.